अमित शहा छक्का, दुरी तिरी चौका, दुरी तिरी चौका. नीम का पत्ता कड़वा है, अमित शाह भड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. आणि ह्या बरोबरच त्या मस्साजोगच्या प्रकरणामध्ये सरपंचांचा मारेकरी मोरक्या जे आहेत ते आणखी सुद्धा फरार आहेत, त्यांना आणखी सुद्धा अटक झाली नाही. मोरक्या मास्टर माइंड अटक केली.
सभेला उपस्थित काटी गावातील सर्व संवेदनशील नागरिक, सुजाण नागरिक यांचं आभार मानण्यापेक्षा आपण परत एकदा पुढच्या लढाईला आता सांगितल्याप्रमाणे वक्त्यांनी की आपण तयार राहायचं आहे. जर न्याय नाही मिळाला तर आपल्याला पुढची लढाई.
काटी तालुका तुळजापूर येथे जे केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी आमचे दैवत भारताचे संविधानकर्ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी एकेरीवर जो उल्लेख केला त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी मौजे काटी या गावी मुख्य ठिकाणी स्टँड ST stand येथे आम्ही सर्वांनी मान्यवरांनी सरपंच सुजितराव हंगरगेकर, माजी चेअरमन सयाजीराव देशमुख, ग्रामपंचायतचे सर्व सदस्य सोनवणे मामा, लोंढे मामा, बाबा बनसोडे, प्रदीप दादा साळुंके सर्वजण महाविकास आघाडीच्या मार्फत इथं आम्ही जाहीर निषेधासाठी आम्ही इथं जाहीर सभा घेतलेली आहे. आपल्या देशामध्ये परवाच संसद स्थापन झाली आणि महाराष्ट्रात सुद्धा या BJPचं RSS माइंडचं सरकार स्थापन झालं. हा देश, भारत देश हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानावर चालतो. या देशानं कोणता कायद्यानुसार चाललं पाहिजे, या देशानं मानवाच्या जातीमध्ये कोणत्या कायद्यानं नियमानं विकास केला पाहिजे, या देशातला शेवटचा नागरिक आपली विकासात्मक दिशा कशी ठरवायची, आपली भरभराट कशी न्यायची, सामाजिक सलोखा कसा राखायचा, सर्व धर्मनिरपेक्ष हा देशामध्ये कशी नांदेल, सर्व धर्म समभाव कसा नांदेल, याबद्दल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान आपल्याला दिलेलं आहे. एवढा मोठा माणूस जगाच्या राजकारणामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं वर्ल्ड नॉलेज ऑफ वर्ल्ड असं त्यांची ख्याती आहे. या जगामध्ये एक नंबरला बाबासाहेब आंबेडकर हे ज्ञानी आहेत असं जगानं ठप्पा लावलेला आहे. आणि ह्या भारत देशात या अमित शहाला माहीत नाही का? या अमित शहाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकेरीवर उल्लेख केला. आंबेडकर, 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 बाबासाहेबांचा आंबेडकरांचा इतक्या वेळेस तुम्ही नाव घेता, जर या वेळेस आतापर्यंत तुम्ही देवाचं नाव घेतलं तर तुम्हाला स्वर्ग. अरे कोणता स्वर्ग?
तो स्वर्ग आम्हाला मान्यच नाही. आम्हाला जित्या जागत्या जिवंतपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आमच्या जीवनावर एवढे आनंद उपकार केलेत, हा स्वर्ग आम्हाला इथंच पाहायला मिळतो. मेल्यानंतरचा स्वर्ग कोणी पाहिलेला आहे? म्हणून त्या अमित शहाना, केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना या काठीच्या मार्फत सांगण्यासाठी ही जाहीर निषेधाचा, त्याच्या निषेधाचा कार्यक्रम आम्ही इथं आयोजित केलेला आहे. त्या प्रसंगी आमच्या सर्व दलित बांधवांना आणि गावकऱ्यांना सुद्धा मी त्यांचा आभार मानू इच्छितो. थोडक्यात आपल्या संविधानात ज्यांच्या असतात ते इथं उपस्थित राहिले आणि अमित शहाचा इथं निषेध केला. दुसरी घटना, परभणी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे संविधान दिलेलं आहे त्या संविधानाचा एक स्तंभ असतो, त्या स्तंभाची मोडतोड झाली आणि त्या स्तंभाची मोडतोड झाल्यामुळे तिथले दलित बांधव न्याय मागण्यासाठी पोलीस स्टेशनला गेले आणि तिथं त्यांच्यावर जाळपोळ केल्याचा, मारहाण केल्याचा, दंगा केल्याचा आरोप लावून काय दलित युवकांना कोम्बिंग ऑपरेशन करून या महाराष्ट्र सरकारच्या गृहमंत्र्यांनी आदेश दिले आणि कोम्बिंग ऑपरेशन करून पोलिसांनी त्यांना मारहाण केली आणि ह्या मारहाणीमध्ये एक दलित युवक, आमचा आंबेडकरी चळवळीतला सच्चा कार्यकर्ता सोमनाथ सूर्यवंशी याला त्यांनी अटक केलं आणि पोलीस कस्टडीमध्ये त्याचा प्राण घेतला. त्याला मारहाण इतकी केली की त्याचा प्राण घेतला. त्याच्याविषयी त्या महाराष्ट्र शासनाचा इथं आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आयोजित केलेली सभा आहे. तिसरा मुद्दा आहे, बीड येथे केज तालुक्यातील मसाजोग या गावामध्ये संतोष देशमुख नावचा 3 टर्म लोकनियुक्त सरपंच होऊन गेलेला आहे. ते एवढं कार्य कर्तव्यदक्ष सरपंच होते, परंतु त्यांना सुद्धा तिथल्या गावगुंडांनी एका वेगळ्या प्रकरणामध्ये गुंतवून त्याची राजकीय हत्या केली. हे महाराष्ट्र शासनाला दिसत नाही का? हे गृहमंत्र्याला दिसत नाही का? हे आंधळे झालेत का? ते त्या सुद्धा डोळा झाक केला. राजकीय दबावापोटी त्यांच्या मांडीला मांडी लावून बसणारे धनंजय मुंडे यांचं नाव आलेलं आहे, वाल्मिकी कराड यांचं नाव आलेलं आहे. तिथं विरोधी पक्षांनी जितेंद्र आव्हाडांनी नाव घेतलेलं आहे, जयदत्त क्षीरसागर, संदीप क्षीरसागर यांनी नाव घेतलेलं आहे, दस यांनी नाव घेतलेलं आहे. तरी सुद्धा यांना मोकाट सोडलेलं जात आहे. त्यांच्यापर्यंत ह्यांचे कानूनचे हात पोचलेले नाहीत किंवा त्यांची त्या पद्धतीनं चौकशी झाली नाही. त्याचा सुद्धा या गावाच्या वतीनं आम्ही इथं जाहीर निषेध केलेला आहे. आणि आगामी काळात अमित शहाच्या गृहमंत्र्याचा राजीनामा जर या केंद्र शासनानं, मोदी सरकारनं नाही घेतला तर आम्ही या गावातूनच नाही, तालुक्यातून, जिल्ह्यातून या केंद्र शासनाला आणि ह्या महाराष्ट्र शासनाच्या बीजेपीच्या सरकारला आम्ही धारेवर धरल्याशिवाय, रस्त्यावर उतरल्याशिवाय, पूर्ण दलित बांधव रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाहोत. आता यांनी डॉक्टर आमच्या डायरेक्ट आमच्या अस्मितेला यांनी घाव घातलेला आहे. आमच्या अस्तित्वावरच त्यांनी शिंतोडे उडवलं, तर आमचं अस्तित्व धोक्यात आणलेलं आहे. त्यामुळं या तालुक्यातीलच नाही, या जिल्ह्यातील दलित बांधव यापुढे गप्प बसणार नाही, रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. तरी तुर्तास केंद्र शासनानं, मोदी सरकारनं त्या अमित शहाचा राजीनामा घ्यावा आणि त्यांनी जाहीर माफी मागावी या माध्यमातून.
देशामध्ये या देशाचे गृहमंत्री अमितजी शहा यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयी जे विधान केलं संसदेमध्ये, त्या विधानाचा सर्वप्रथम मी जाहीर निषेध करतो. या ठिकाणी आवर्जून सांगतो, राज्यघटनेचे शिल्पकार म्हणून आपण बाबासाहेबांना या ठिकाणी त्यांच्या घटनेनुसार हा सबंध देश चालतो, त्या बाबासाहेबांविषयी जर असं बेताल वक्तव्य या देशाचे गृहमंत्री अमित शहा करत असतील तर या देशामध्ये खऱ्या अर्थानं लोकशाही राहिली आहे का, हा प्रश्न या सबंध देशातील माझ्या सामान्य नागरिकांना, लोकांना या ठिकाणी निर्माण झालेला आहे. कारण एका प्रमुख देश चालवणाऱ्या गृहमंत्र्यांनी जर बाबासाहेबांविषयी असं वक्तव्य केलं असेल तर त्यांना त्या पदावरती राहण्याचा घटनेच्या दृष्टिकोनातून कुठलाही अधिकार नाही. मी आज या ठिकाणी आम्ही जे काही आंदोलन आमच्या सर्व या ठिकाणी गाव ग्रामस्थाच्या वतीनं सबंध आमचे दलित बांधव असतील, सर्व बांधव, सर्व समाजातील बांधव असतील, ओबीसी असतील, ओपन सर्व बांधवांनी आज या ठिकाणी या घटनेचा जाहीर निषेध करून मी देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना विनंती करेन की अशा पद्धतीची लोकं तुमच्या मंत्रिमंडळात असतील आणि देश चालवत असाल तुम्ही तर तो तुम्हाला कायद्यानं चालवण्याचा अधिकार नाही. कारण एक सामान्य माणसा, बाबासाहेबांनी सामान्य माणसापासून प्रत्येकाला त्या अदानी अंबानींना एक मताचा अधिकार या ठिकाणी दिलेला आहे. त्या मताच्या आधारेच आज तुम्ही त्या संसदेमध्ये बसलेला आहात. त्या माझ्या सामान्य माणसाला जर तुम्ही न्याय देत नसाल, सामान्य समाजाला न्याय देत नसाल तर तुम्हाला तिथं राहण्याचा नैतिक अधिकार नाही. तरी मी आजच्या या मीडियाच्या माध्यमातून मी सरकारपर्यंत हा माझा आवाज निश्चितपणे आपण पोहोचवावा की आदरणीय मोदी साहेबांनी लवकरात लवकर या अमित शहा सारख्या कूटनीतीच्या माणसाचा राजीनामा घेऊन आपला देश माजुऱ्या गृहमंत्र्याची आपण कृती करावी अशी विनंती या प्रसंगी. तसेच खऱ्या अर्थानं साधू संतांचा महाराष्ट्र, या महाराष्ट्रामध्ये जर माझा सहकारी सरपंच मस्साजोग या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख हा सरपंच सुरक्षित नसेल तर या भाजपा सरकारनं गेल्या 15 दिवसामध्ये आज घटना घडून 15 दिवस उलटत आहेत, पण त्याचे मारेकरी आज मोकाट आहेत. कारण त्यांच्या मागे एक मोठी राजकीय शक्ती बीड जिल्ह्यातली जे मुंडे घराण्याची आहे ते असल्यामुळं कोण ते वाल्मिकांना कराड जो दहशत निर्माण करून पवनचक्कीसारख्या या कामाच्या माध्यमातून खंडणी वसूल करण्याचं काम करून त्या भागातील सर्वसामान्य जनतेला एक दडपण्याचं काम, जर एखाद्या सरपंचाला एक क्रूर हत्या सरपंचाची होत असेल निर्घृण वेगवेगळ्या पद्धतीचं त्याचं एक बघितलं तुम्ही आज महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजतंय. सर्व पक्षीय आमदार या ठिकाणी आक्रमक झालेले आहेत सभागृहामध्ये. हिवाळी अधिवेशन या ठिकाणी.
अतिशय निंदनीय घटना या महाराष्ट्रामध्ये घडत आहे. संसदेमध्ये देशाचे गृहमंत्री डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अवमान करतात. महाराष्ट्रामध्ये संतोष देशमुख सारख्या लोकप्रतिनिधीचा निर्घृण प्रकारे हा खून होतो आणि या महाराष्ट्रातलं सरकार गेल्या 10 ते 12 दिवसापासून कुठल्याही प्रकारचे मारेकरी त्यांना सापडत नाहीत. 2 ते 3 आरोपी अजूनही फरार आहेत. मला या ठिकाणी जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये त्यांचे मास्टर माइंड जे आहेत धनंजय मुंडे, ते महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामध्ये आहेत. ज्या ज्या आरोपीचा पाठीराखा आहे तो जोपर्यंत मंत्रिमंडळात असेल तोपर्यंत त्याची चौकशी निपक्षपातीपणे होणार नाही. निश्चितपणानं महाराष्ट्राच्या जनतेने आवाज उठवला पाहिजे आणि या मारेकऱ्यांना जोपर्यंत शिक्षा होत नाही तोपर्यंत ही महाराष्ट्राची जनता लढत राहणार आहे. आणि या या ह्याच्याद्वारे मी असं आवाहन करतो की जोपर्यंत त्याची निपक्षपाती चौकशी होत नाही तोपर्यंत धनंजय मुंडेचा राजीनामा घेतला पाहिजे. आणि मी या सर्व गोष्टीचा निषेध करतो.
नाही कसली खंत, भीमरायामुळे आम्ही झालो भाग्यवंत. जातीयतेच्या बारी तळपत्या उन्हात, सुचतच नव्हतं काही क्रूर त्या काळात. ज्ञान सावलीनं केलं, ज्ञान सावलीनं केलं वातावरण शांत. भीमरायामुळे आम्ही झालो भाग्यवंत. भीमरायामुळे आम्ही झालो भाग्यवंत.